हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त अंबिका डोसा सेंटरचा लकी ड्रॉ धमाका. आप्पाचीवाडी श्री हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त भाविक भक्तांसाठी अंबिका दावणगिरी होणी डोसा म्हाकवे यांच्या वतीने आकर्षक लकी ड्रॉ कुपन योजना राबविण्यात आली. यात्रेच्या पार्श्वभूमीवर स्वादिष्ट डोसा खाण्याचा आनंद घेताना ग्राहकांना भाग्यवान ठरण्याची संधी देण्यात आली होती. अंबिका डोसा सेंटरमध्ये आपल्या फॅमिलीसह भोजन करणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला एक कुपन देण्यात आले. त्या आधारे घेतलेल्या लकी ड्रॉ सोडतीत अनेक भाविकांनी उत्साहाने सहभाग घेतला. गुरुवार दि. सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सोडतीत विजेत्यांची घोषणा करण्यात आली. स्वागत सुनील लोकरे यांनी केले, तर योजनेबद्दल माहिती आरती लोकरे यांनी दिली. विजेते पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक पैठणी साडी लक्ष्मी दत्तवाडे, द्वितीय क्रमांक डिनर सेट अनुराधा देवडकर यांना मिळाले. मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी यात्रा कमिटी अध्यक्ष ए जी माने, आनंदा कुवाळे, संजय खोत आदी मान्यवर उपस्थित होते. विजेत्यांना बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.